Hello beautiful ladies, welcome back to my channel Anu with Trend. आजचा व्हिडिओ 40तल्या मैत्रिणीसाठी आहे. 40नंतर ज्या पण मैत्रिणी आहेत माझ्या, ज्यांची 40च्या वर वय आहे, त्यांच्यासाठी बॉटम स्पेशल हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणीनो, प्रत्येकाला लेगिंग हा प्रकार जास्त आवडतो, पण लेगिन्स हा इतका कंफर्टेबल देखील नसतो. आपण जर लेगिन्स घालणार तर आपले सगळे उभार अगदी उठून दिसतात. आपल्याला शॉर्ट टॉप, लॉंग टॉप कुठलंही घाला, लेगिन्स आपल्याला इतकं कंफर्टेबल नाही आहे. हां, घालताना ते कंफर्टेबल मात्र वाटतं आहे, पण बाहेर दिसायला ते छान दिसत नाही. आपली जी वय आहे ना, 35शीनंतर जे आपली वय वाढत जाते त्यानंतर आपली हेल्थ देखील वाढत जाते. तर आपण जर जाड असाल तर आपल्याला लेगिन्स हे अजिबात छान दिसणार नाही. कुर्तीच्या कटमधून आपले जे उभार दिसतात ना, ते अजिबात छान दिसत नाहीत. त्याऐवजी तुम्हाला कंफर्टेबल असतील असे आणि दिसायला छान दिसतील असे बॉटम घालायला पाहिजे. तर आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहेत काही बॉटमचे प्रकार. सर्वात पहिले तुम्ही जे बॉटम घालणार आहात, जे 35शीनंतरच्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा 40शीनंतर ज्या पण वयस्कर मैत्रिणी आहेत त्यांच्याबद्दल मी बोलत आहे. तर तुम्हाला जे कंफर्टेबल बॉटम असतील ते म्हणजे सलवार. सलवार तुम्ही simple salwar घाला किंवा Afghani salwar, दोघेही सलवार तुम्हाला कम्फर्ट देतील आणि स्टायलिश देखील तुम्हाला दाखवतील. कुठल्याही कुर्तीखाली तुम्ही ही Afghani salwar घालू शकतात, खूप छान दिसते. तुम्हाला plazo आवडत असेल तर तुम्ही plazo देखील खूप छान तुम्हाला सूट करेल, कंफर्टेबल आणि स्टायलिशसुद्धा दाखवेल. मग छान घेरदार तुम्ही जर घालत असाल plazo, तर अगदी घेरदार न घालता मीडियम घेरचा तुम्ही plazo घाला, तो तुम्हाला खूप छान लुक देईल. अगदीच मोकळा ढाकळा असा घालू नका, तो तुम्हाला कम्फर्ट देणार नाही. तर तुम्ही जर छान असे 50पर्यंत जरी असाल ना, तरी असा plazo तुम्हाला खूप कम्फर्टेबल देणार आणि दिसायला देखील खूप छान दिसेल. कुठल्याही कुर्तीवर, कुठल्याही टॉपवरती तुम्ही तो घालू शकतात. इवन तुम्ही वेस्टर्न टॉपवर देखील तो घालू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही तो घालायचा आहे, अफगाणी पॅन्ट किंवा सलवार किंवा मग plazo. तर असे काही हे पॅन्टचे प्रकार आहेत जे तुम्ही घरातसुद्धा यूज करू शकतात किंवा एखाद्या फंक्शनमध्ये सुद्धा घालू शकतात किंवा एखाद्या लग्न समारंभात पार्टीसुद्धा घालू शकतात. डेली यूजला तर नक्कीच तुम्हाला हे यूजफुल राहणार आहेत.
तर अफगाणी जे सलवार आहेत ना, ते तुम्ही अगदी डिझायनर कुर्तीच्या खालीसुद्धा घालू शकतात. तिथं देखील ते खूप छान सूट करतील आणि तुमचा असा आगळा वेगळा लुक तयार होईल आणि तुम्हालाही असं खूप जास्त वयाचं असं वाटणार नाही. खूप छान तुम्हाला कम्फर्ट आणि स्टायलिश ते दाखवतील. त्यावर तुम्हाला हवी तशी तुम्ही कुर्ती घालू शकतात आणि comfortable देखील असते. काही फॅट महिला असतात ज्यांची सलवार वर जाते, तर त्यांनी अशी अफगाणी जी सलवार आहे ती घालायला पाहिजे. वर जाणार नाही, ती खाली अगदी व्यवस्थित तुमच्या पायांमध्ये फिट बसेल. तर अशा ह्या स्टायलिश दिसणाऱ्या आणि कम्फर्ट देणाऱ्या Afghani salwar किंवा simple salwar तुम्ही घालू शकता. सेकंड ऑप्शन आहे plazo. मग तुम्हाला घेर कसा हवा आहे त्या प्रकारे तुम्ही plazo घेऊ शकतात. plazo देखील तुम्हाला खूप कम्फर्ट देणारा आहे आणि स्टायलिशसुद्धा दाखवणार आहे. तर तुम्हाला किती तुमचा plazo ढगळा पाहिजे किंवा लूज पाहिजे, लूज फिटेड पाहिजे, त्या प्रकारे तुम्ही घालू शकतात. plazo चे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातला तुम्ही कुठलाही घालू शकतात. फक्त मी एवढं सुचवेल की जास्त घेरदार घालू नका, चालताना ते कम्फर्टेबल असणार नाही. फोटोमध्ये दाखवत आहेत अशा प्रकारे प्लेटचा असलेला जो शरारा टाईप जो आहेत ना plazo, तो तुम्ही घालू शकतात. सिम्पल plazo तुम्ही घरात घालू शकतात किंवा एखाद्या डिझायनर कुर्तीच्या खालीसुद्धा घालू शकतात. हा खूप कम्फर्ट देईल. एखाद्या फंक्शनमध्ये सुद्धा तुम्ही घालून जाऊ शकतात. यात कलर किंवा प्रिंटेड किंवा कॉटनचे, सिल्कचे सगळ्या प्रकारचे अवेलेबल असतात, तुम्ही घालू शकतात. तिसरा प्रकार आहे cigarette pant. जर तुम्ही छान अशा नाजूक बांधायचे असाल ना, तुम्ही cigarette pant घालू शकतात. अगदी 35 ते 50-60पर्यंत घालू शकतात. हे अजिबात अनकम्फर्ट राहत नाही, कम्फर्टेबल असतात. जर तुम्ही जॉब करत असाल आणि छान स्टायलिश तुमचा म्हणजे तुम्हाला दिसायचं असेल, जॉबही तुमचा तसा असेल, तर तुम्ही हमखास cigarette pant यूज करू शकतात. त्यावर ते छान शर्ट, टी शर्ट तुम्ही काही यूज करू शकतात किंवा शॉर्ट कुर्ती देखील तुम्ही सिगारेट पॅन्टवर ते यूज करू शकतात. तर या सिगारेट पॅन्टना खूप खूप छान असतात. त्या cigarette pant अगदी डिझायनर, तुम्हाला खाली त्याचे बॉटम जो असतो ना, सगळ्यात खालचा भाग खूप छान असा डिझाईनचा असतो किंवा कट वगैरे असतो, असे तुम्ही घालू शकतात. trouser देखील हा एक पर्याय आहे. trouser तुम्ही जर फॅट असाल ना, तुमच्या हिशोबाने सुद्धा trouser मिळतात मार्केटमध्ये आणि नाजूक बांधायचे असाल तुमच्यासाठी सुद्धा trouser अवेलेबल आहे. तर trouser हा एक कम्फर्टेबल देणारा बॉटम आहे आणि स्टायलिश तर तो हमखास दाखवतोच. यावर तुम्ही शर्ट घालू शकता, शर्ट घालू शकतात, टी शर्ट घालू शकतात.
तुम्हाला हवं तसं तुम्ही यावर ते वेस्टर्न जे टॉप असतात, क्रॉप टॉप वगैरे घालू शकतात तुम्हाला जर आवडत असेल तर. कारण काही महिला 35शीनंतर देखील खूप सुंदर आणि नाजूक असतात. तशा माझ्या ज्या जाड मैत्रिणी आहेत त्या देखील खूप सुंदर अशा चबी चबी असतात. तर त्यांनी देखील त्यांच्या हिशोबाने, त्यांच्या कमरेच्या साईजच्या हिशोबाने कम्फर्टेबल देईल असा trouser घालून घेऊ शकतात किंवा शिवून देखील घेऊ शकतात. तर trouser देखील तुम्ही ऑफिस वेअर किंवा ऑफिस फंक्शनसाठी तुम्ही हा हमखास घालू शकतात. खूप छान पर्याय आहे बॉटममध्ये. अगदी तुम्ही खूप मोठ्या पदावर असाल किंवा नाही जरी असाल ना तरी तुम्ही असं तुम्ही एखाद्या फंक्शनला तो घालू शकतात. आणि जीन्स म्हणाल तर जीन्स तुमच्या इच्छेवर आहे, जीन्स तुम्हाला किती कम्फर्ट देत आहेत त्यावर आहेत. तर तुम्ही लूज फिटेड जे जीन्स आहे ते तुम्ही घालू शकतात, हायवेस्ट जीन्स देखील घालू शकतात. तुम्हाला वेस्टर्न कपडे जास्त आवडत असतील ना तर तुम्ही हमखास यावर ते काहीही तुम्ही टॉप वेअर करू शकतात. तर असे छान कम्फर्ट देणारे जे बॉटम आहेत तर त्यामध्ये कॉटनच्या straight pant देखील असतात ज्या स्ट्रेचेबल असतात. ह्या माझ्या 50शी किंवा 60तल्या मैत्रिणी देखील घालू शकतात. कापड आपण थोडा बघायचा आहे, स्ट्रेचेबल कापड असायला हवा, तो तरच कम्फर्टेबल असणार आहे. trouser मध्ये किंवा straight pant मध्ये कशामध्ये सुद्धा तुम्ही जर बॉटम घेत असाल ना, कापड स्ट्रेचेबल किंवा सॉफ्टमध्ये असायला पाहिजे, तरच तो तुम्हाला कम्फर्ट देणार आहे. थोडी फॅशन तुम्हाला नवीन ट्रेंडिंगच्या हिशोबाने करायची असेल तर आता पाकिस्तानी पॅन्ट्स निघाले आहेत ज्याला खाली बॉटमला खूप छान असं वर्क केलेलं असते. तर तुम्ही त्यावर सिम्पल कुर्ती देखील वेअर करू शकतात, तर तुमचा एक डिझायनर आउटफिट तयार होईल. तर हे खाली बॉटमला खूप वेगवेगळे डिझाईन केलेले असतात, बटन्स लावलेले असतात किंवा मग फ्रिल लावलेले असतात किंवा अशी कट वर्क केलेला असतो. तर असे तुम्ही पाकिस्तानी पॅन्ट्स देखील तुम्ही वेअर करू शकतात जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तर. ह्या देखील वेगवेगळ्या मटेरियलमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही खूप सुंदर असा स्वतःचा एक छान असा लुक तयार करू शकता जेव्हा तुम्ही असे वेगवेगळे बॉटम घालणार, पण ते तुम्हाला कम्फर्टेबल असेल. तुम्ही 35शी पार झाले ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, तुम्हाला ह्या सगळ्या बॉटमचे मी प्रकार आज दाखवले आहेत. तुम्हाला जर आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये अजून काय बघायचं असेल ते सुद्धा कमेंटमध्ये मला सांगू शकतात. तर चला मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.